मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर टेम्पोची अज्ञात वाहनाला धडक, टेम्पो चालक जखमी. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर अपघाताची मालिका सुरूच असून पहाटे एका टेम्पोने अज्ञात वाहनाला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला असून टेम्पोच्या केबिनमध्ये अडकून चालक गंभीर जखमी झाला आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून आयशर टेम्पो चालक सुरेश मोहिते हा टेम्पो घेऊन पुण्याहून मुंबईकडे जात असताना बोरघाटात चालकाला झोप लागल्याने त्याने समोरील अज्ञात वाहनाला धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात टेम्पोच्या केबिनमध्ये अडकून पडल्याने चालक जखमी झाला आहे. जखमी चालकाला तात्काळ बाहेर काढून पुढील उपचारासाठी एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.